आदिवासी समाजाच्या विविध मागणी संदर्भात नंदुरबार येथे बेमुद धरणे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला आज दिवस पूर्ण झाले असून शासनाला जागी करण्यासाठी आज निषेध करण्यात आदिवासी समाजाच्या हे वाजवण्यात जागे करण्यासाठी हे तूरवाद्य वाजवण्यात आले राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्याचे रहिवासी आहेत आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आदिवासी मंत्र्यांना वेळ मिळत नाही आहे म्हणून तर्फे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांचा निषेध करण्यात आला नंदुरबार आदिवासी समाजाचा विकास का झाला नाही कारण आदिवासी विकास मंत्री हे भ्रष्ट आहेत म्हणून आदिवासींचा विकास हा खोळंबला आहे पालकमंत्री अनिल पाटील यांनी आंदोलन स्थळी भेट देऊन मागण्या शासन स्तरावर मांडल्या जातील असे आश्वासन दिले परंतु जिल्ह्यातले निवासी असलेल्या आदिवासी मंत्र्यांना आदिवासींना भेटायला वेळ मिळत नाही या जिल्ह्याचे दुर्दव्य आहे म्हणून आदिवासी मंत्री विजयकुमार कुमार गावित यांच्या निषेध करना थे तो है, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले यावेळी केटी गावित हिरामन पाडवी अजय वळवी रोहन नटावतकर राणी गावित यासह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते समिती जी आहे त्या विजयकुमार गावितांच्या विरोधात ताशे ओढलेले आहे आजपर्यंत या नंदुरबार जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातील एकंदरीत आदिवासींचा विकास का झाला नाही तर महाराष्ट्रातील आजपर्यंत सगळ्यात भ्रष्ट आणि भ्रष्टाचार मंत्री जे आहेत डॉक्टर विजय कुमार गावित असल्यामुळे आजपर्यंत आद आदिवासीचा विकास झाला नाही या नंदुरबार जिल्ह्यात सातपुड्याच्या पर्वतरांगेतील जे लोकं आहेत आद आदिवासी लोकं त्यांचा आजपर्यंत बांबू अँब्युलन्समुळे मृत्यू झालेला आहे आणि बॅम्बू अँब्युलन्स ही अविरत सुरू आहे सिकल रुग्ण मरत आहेत आणि आदिवासींचा स्थलांतर हे दिवसेंदिवस होत आहे अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या वीस मागण्या आम्ही घेऊन इथे बसलेलो आहे परंतु आजपर्यंत फरलांबर अंतरावर असणारे आदिवासी विकास मंत्री या या आमच्या उपोषणाच्या ठिकाणी आज भेट दिलेली नाही साधी सुद्धा केलेली नाही म्हणून त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो असे कसे देत नाही नाही असे देत आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा चा कायदा शिक्षक आणि शिक्षित कर्मचाऱ्यांची नियुक्ती हटावसी डीबीटे हटाव